नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. लग्नाचं आमिष दाखवून त्यानं तरुणीवर अत्याचार केला. त्यानंतर घरचे खालच्या जातीची मुलगी सून नको असं म्हणत असल्याचं सांगून लग्नाला नकार देणाऱ्या तरुणावर लोणीकंद पोलिसांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी वाघोलीतील एका 23 वर्षाच्या तरुणीने लोणीकंद पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अभिषेक मगर याच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार डिसेंबर 2023 ते 7 एप्रिल 2024 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या मागासवर्गीय असल्याचं माहिती असूनही अभिषेक मगर यानं तिला लग्नाचा आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर तो दर 2-3 महिन्यांनी फिर्यादीला पैसे मागू लागला. पैसे कमी दिल्यास किंवा पैसे देण्यास नकार दिल्यावर शिवीगाळ आणि हाताने मारहाण करत होता. तो फिर्यादी यांना आपल्या मूळ गावी घेऊन जात होता. गाडी रस्त्यात थांबवून तो फिर्यादी यांना आपल्या मूळ गावी घेऊन जात होता. गाडी रस्त्यात थांबवून त्यानं फिर्यादींना गाडीतून ढकलून दिलं. त्यानंतर फिर्यादी या पुण्यात आल्यावर त्यांनी फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.